नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या हेल्थ अँड वेल्थ या वाईब्सवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत स्लीपिंग डिसऑर्डर म्हणजेच निद्रानाश. आपल्यामध्ये अनेक लोकांना ह्या निद्रानाशाच्या समस्येला सामोरं जावं लागतं. तर हा निद्रानाश केवळ आपल्या शरीरातली समस्या नसून आपल्या शरीरातील एनर्जी इम्बॅलन्स झाल्याची ही खूण आहे. तर ही निद्रानाश होण्याची काही कारणे आपल्याला माहीत नसतील तर आपण बघणार आहोत. ही कारणे आपण पुढील प्रमाणे असू शकतात, जसे की रात्रीचे जास्त वेळ screen time, mobile, T V जास्त वेळ आपण बघतो आणि ह्यामुळे आपण जेव्हा झोपण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेस आपला मेंदू जागा राहतो आणि आपण स्लीपिंग डिसऑर्डरला आपल्याला सामोरं जावं लागतं. दुसरं कारण असं आहे की आपण रात्रीच्या वेळी अस्वास्थ्यदायी आहार घेतो आणि त्यामुळं पण आपल्याला या समस्येला सामोरं जावं लागतं. अस्वस्थदायी आहारमध्ये आपण चहा, कॉफी किंवा जड अन्नाचं ज्यावेळेस आपण सेवन करतो त्यावेळी आपल्याला निद्रानाशाचा प्रॉब्लेम येऊ शकतो. दुसरी गोष्ट आपल्याला दुसरं कारण असं आहे की स्ट्रेस. ज्यावेळेस आपल्याला काही मानसिक ताणतणाव असतो त्या मानसिक ताणतणाव आपण रात्री ज्यावेळेस झोपतो तेच विचार आपल्या मनामध्ये चालू असतात आणि त्यावेळेस आपल्या मेंदूवरती ताण येऊन आपल्याला निद्रानाशाचा प्रॉब्लेम उद्भवतो. चौथं कारण असं आहे की अनस्टेबल रुटीन. अनस्टेबल रुटीन म्हणजे आपल्या झोपेची वेळ निश्चित नसते. कधी आपण दहा वाजता झोपतो, कधी आपण बारा वाजता झोपतो, कधी आपण एक वाजता झोपतो. म्हणजे आपल्या मेंदूला ती अनस्टेबल हॅबिट आपण लावतो, त्यामुळेही आपल्याला निद्रानाशाचा प्रॉब्लेम आपल्याला उद्भवतो. तर मित्रांनो, यापासून आपण मुक्ती मिळू शकतो का? या निद्रानाशाच्या प्रॉब्लेमवरती काही उपाय करू शकतो का आपण? तर नक्की करू शकतो. अगदी सोपे असे उपाय करून आपण आपल्या निद्रानाशाच्या प्रॉब्लेमपासून आपण स्वतःला मुक्ती मिळू शकतो. तर काय करू शकतो आपण? आपण रोज संध्याकाळी जेवणाच्या अगोदर कोमट पाण्याने आंघोळ केली. जर आपण कोमट पाण्याने आंघोळ केली तर आपल्याला आपल्या शरीरातील स्नायू असतात त्या स्नायूला रिलॅक्सेशन मिळतं, आपल्या मेंदूला रिलॅक्सेशन मिळतं आणि मेंदू आणि स्नायू रिलॅक्स झाल्यामुळे आपल्याला झोप येण्यास मदत होते. दुसरी गोष्ट आपण करू शकतो, आपण बेडवरती बसून एक दहा मिनिटं जर आपण मेडिटेशन केलं, मेडिटेशन केल्याने सुद्धा आपल्या मेंदूला, आपल्या बॉडीला रिलॅक्सेशन मिळतं आणि आपल्याला झोप येण्यास मदत होते. तिसरी गोष्ट, आपण बिछाण्यावरती झोपून आपण रिलॅक्सेशन म्युझिक, शांत म्युझिक ऐकतो. शांत म्युझिक ज्यावेळेस आपण ऐकतो त्यावेळेस आपल्या मेंदूला शांती मिळते, शांतता प्राप्त होते आणि आपल्याला झोप लागण्यास मदत होते.
आपण चौथी गोष्ट करू शकतो, आपण बेडवरती झोपल्यानंतर दहा वेळा डीप ब्रिदिंग जरी केलं, डीप ब्रिदिंग करून सुद्धा आपला मेंदू शांत होतो आणि मग आपल्याला झोप लागण्यास मदत होते. मित्रांनो, या असे साधे उपाय करून आपण आपल्या निद्रानाशाच्या प्रॉब्लेमपासून मुक्ती मिळवू शकतो. आपण हे जे उपाय बघितले या व्यतिरिक्त अजून काही करू शकतो का? तर अजून आपण विना औषधी काही उपाय करू शकतो की जसे आपली बॉडी असते, आपल्या बॉडीवरती सर्व ठिकाणी काही ॲक्युप्रेशरचे पॉईंट असतात. ह्या पॉईंटवरती जरी आपण प्रेस केलं तरी आपण आपल्या निद्रानाशाचा प्रॉब्लेमना नक्की सॉल्व्ह करू शकतो. तर पहिला पॉईंट आहे आपली हाताची जी करंगळी असते, करंगळीच्या एक्झॅक्ट खाली या ठिकाणी ह्या पॉईंटला जर आपण रोज एक ते दोन मिनिटं जर आपण प्रेस केलं तरी आपला निद्रानाशाचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो. दुसरा पॉईंट आपल्या डोक्याच्या एक्झॅक्ट सेंटरला मध्यभागी इथे जरी आपण जोरदारपणे एक ते दोन मिनिटं प्रेस केलं त्यावेळेस सुद्धा आपल्याला निद्रानाशाच्या प्रॉब्लेमपासून आपण मुक्ती मिळू शकतो. तिसरा पॉईंट आहे आपल्या कानाच्या एक्झॅक्ट पाठीमागे इथे जरी आपण रोज एक ते दोन मिनिटं झोपण्या अगोदर प्रेस केलं तरी आपण या प्रॉब्लेमपासून दूर जाऊ शकतो. तर हे उपायसुद्धा आपण दररोज एक ते दोन मिनिटं या तीन पॉईंटवरती काम केलं तरी आपण आपल्या निद्रानाशाच्या प्रॉब्लेमपासून दूर जाऊ शकतो. तर हे उपाय करून आपण निश्चितच आपण निद्रानाशापासून मुक्ती मिळवू शकतो. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ